खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. तपस्या रागात काहीतरी बोलणार तितक्यात त्याचा मोबाईल वाजला. त्याने हात दाखवतच तिला थांबवलं आणि दुसऱ्या हाताने खिशातून मोबाईल काढत कानाला लावला. पलीकडून ती व्यक्ती जे काही म्हणाली ते ऐकून मात्र त्याच्या चेहऱ्यावर किंचित टेन्शन पसरलं. चल माझ्या बरोबर. त्याने फोन बंद करून पुन्हा तिचा हात पकडला. सम्राट, मला खरंच अर्जंट वॉशरूमला जायचंय. तपस्या, चुपचाप माझ्यासोबत चल. त्याने तिचा हात पकडला आणि तिला जवळजवळ खेचतच तो तिथून घेऊन गेला. ती एखाद्या रोबोट प्रमाणे त्याच्या मागे चालत होती. त्याच्या आवाजातून त्याचा मूड खराब आहे हे तिलाही जाणवलं होतं. त्यामुळे तिने गप्पच राहणं पसंत केलं. त्याने तिला गाडीत बसवलं, स्वतः तिचा सीट बेल्ट लावला आणि तो पण ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. किंचित रागातच त्याने कार स्टार्ट केली आणि ते तिथून निघाले. प्रवासात दोघेही शांत होते. तिने एक दोन वेळा तिरप्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं तर त्याच्या चेहऱ्यावर सध्या टेन्शन साफ दिसून येत होतं. त्याचा एक हात स्टेअरिंगवर होता आणि दुसऱ्या हाताने तो त्याच्या दाढीला कुरवाळत होता. याला नक्की झाले तरी काय? मी तर काही केलं पण नाहीये अजून. अर्ध्या तासानंतर गाडी ज्या दिशेला वळाली ते बघून मात्र तिच्या कपाळावर आठ्या पसरल्या, कारण तो तिला त्याच्या घरी घेऊन जात होता. सम्राट, आपण इथे का आलोय? पण तिच्या प्रश्नावर त्याने काहीच उत्तर दिलं नाही.
गेटजवळ येताच त्याने जोरात गाडीचा हॉर्न वाजवला. वॉचमॅनने गेट उघडलं. त्याने स्पीडमध्येच गाडी गेटच्या आत घेतली आणि गाडी पार्किंगमध्ये लावत तो खाली उतरला. तुला खाली उतरायला आता इन्व्हिटेशन देऊ का? ती अजूनही गाडीत बसली आहे, त्याच्यामुळे तो अजून भडकला. तिने सीट बेल्ट काढला आणि ती खाली उतरली. त्याने तिच्याजवळ जात तिचा हात पकडला आणि पुन्हा मेन डोअरच्या दिशेने तिला घेऊनच निघाला. सम्राट, हिंदी पिक्चरच्या हिरोईन सारखं काय ओढत नेताय मला? माझी मी चालू शकते, हात सोडा माझा. थोडा वेळ तोंड बंद ठेवायचं आणि चुपचाप चालायचं, समजलं? तो भयंकर रागात होता. दाराजवळ येताच त्याने बेल वाजवली. काही वेळातच दरवाजा उघडला गेला. दारात आज्ञा उभी होती, जी सध्या घाबरून दोघांकडे बघत होती. सम्राटने तपस्यासोबत लग्न केलंय हे कळल्यानंतर शॉक तर तिलाही बसला होता, पण आता पुढे काय होणार या विचाराने ती धास्तावली होती. आज्ञा दारातून बाजूला झाली तसं सम्राटने तपस्याचा हात घट्ट पकडला. तो तिला घेऊनच घरात शिरला. त्या दोघांना सोबत येताना बघून आत्याच्या मनात उठलेली आग अजून वाढली. भावनांचा जणू भडका उडाला. आबांच्या चेहऱ्यावर राग नव्हता, पण एक उदासीनता मात्र दिसत होती. तिथे उपस्थित असणाऱ्या सगळ्यांना बघून तपस्या शॉक झाली, कारण तिथे फक्त सम्राटच्याच घरचे नाही तर तिच्याही घरचे उपस्थित होते. सईसोबत गिरीश पण होते. खूप दिवसांनंतर तिने आज तिच्या बाबांचा चेहरा पाहिला होता.
त्यांना पाहिल्यानंतर तिला मागचं सगळं आठवलं. घर सोडण्याआधी जे भांडण त्यांच्यात झालं होतं त्याचा पुन्हा रिकॉल झाला. त्यांचे ते बोल, त्यांनी जे कानाखाली मारलं होतं ते जसंच्या तसं तिला आठवलं. तपस्याला सुखरूप बघून सई आणि गिरीश मात्र खूप खुश झाले. सईने तर पुढे येऊन त्यांना डायरेक्ट मिठीच मारली. ताई, अगं कुठे होतीस तू? किती टेन्शन मध्ये होतो आम्ही, माहितीये तुला? सम्राटने तपस्याचा हात सोडला. तसं तिने पण सईला मिठी मारली. पण सध्या दोघे जण खूप रागात एकमेकांकडे बघत होते. ते म्हणजे सम्राट आणि शौर्य. वार करायचाच होतास तर समोरून करायचा ना, असं पाठीमागून वार करणाऱ्याला काय म्हणतात माहितीये? भेकड. सम्राटने त्याच्या जवळ जात सरळ त्याची कॉलर पकडली. मिस्टर सम्राट खानविलकर, वर्दीत आहे मी सध्या, आणि वर्दीत असलेल्या ऑफिसरशी गैरवर्तन केल्यावर काय होतं हे माहितीच असेल तुम्हाला. एक वॉरंट निघालंय तुमच्या नावाने, त्यात हे दुसरं पण मी ऍड करू शकतो. तसं सम्राटने रागातच त्याची कॉलर सोडली. सम्राट, जरा शांतपणे घे. आणि चूक तर तू केलीच आहेस. लग्न केलंस तेही आम्हाला न सांगता. अरे आम्ही काय लग्नाला विरोध करणार होतो का? मिस्टर दिग्विजय खानविलकर, त्याने तुम्हाला न सांगता लग्न केलं कारण त्याने एका मुलीशी जबरदस्ती लग्न केलंय. यात तिची मर्जी सामील नव्हती. हवं तर तुम्ही विचारू शकता तिला. तपस्या, खरं खरं सांग सगळ्यांना. आज तो तुला कोणत्याच गोष्टीने ब्लॅकमेल करू शकणार नाही. तुझी बहीण, तुझे वडील तुझ्या समोर आहेत. निदान आज तरी घाबरून खोटं बोलू नकोस, खरं बोल. शौर्याने तपस्याकडे पाहिलं. तसं सम्राटनेही तिच्यावर नजर टाकली. थोड्या वेळासाठी दोघांची नजरानजर झाली. बाळा, तू ठीक आहेस ना? या माणसाने तुझ्यासोबत काही केलं तर नाही ना? गिरीशने जवळ जात तिला खालून वर निहाळलं, पण त्यांच्या काळजीयुक्त आवाजाने ती मात्र क्षणभर गोंधळली. या सगळ्यात जास्त धक्का तर तिला त्यांच्या बाळा या शब्दाने बसला.
तपस्या, आज तुला कोणालाही घाबरायची गरज नाही. जे घडलंय ते स्पष्ट सांग.
सम्राट, अरे आम्हाला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अरे काय पाहिलंस तू या मुलीत जे तिच्याशी लग्न करून मोकळा झालायस? मुळात ती आपल्या घरची सून होण्याच्या लायकीचीच नाहीये. आत्याचा तर अजूनही विश्वास बसत नव्हता की सम्राटने तपस्यासोबत लग्न केलं. एका तासापूर्वी शौर्य त्या दोघांनाही घेऊन पुन्हा खानविलकरांच्या बंगल्यावर पोहोचला होता आणि यावेळी तो पूर्ण पुराव्यानिशी पोहोचला होता. ज्यावेळी तो तपस्याला शोधायला गेला होता त्यावेळी त्याने शर्टच्या बटनात एक हिडन कॅमेरा लपवला होता. त्या दिवशी जे काही तिथे त्याच्यासमोर घडलं ते सगळं त्या कॅमेऱ्यात रेकॉर्ड झालं होतं. पण त्याने व्हिडिओ न दाखवता फक्त त्या व्हिडिओतले काही क्लिप्सचे शॉर्ट्स घेऊन ते फोटो सम्राटच्या घरच्यांना दाखवले, ज्यात ते दोघं लग्न करतायत हे स्पष्ट दिसत होतं. आता पुरावा भेटल्यानंतर सम्राटच्या घरच्यांना देखील विश्वास ठेवणं भाग होतं. त्यामुळे आबांनी लगेच सम्राटला फोन लावला आणि तातडीने घरी बोलावून घेतलं. हे कमी होतं की काय म्हणून गिरीशने सम्राट विरुद्ध त्यांच्या मुलीला पळवण्याचा आणि तिच्याशी जबरदस्ती लग्न करण्याचा गुन्हा देखील दाखल केला होता. त्यामुळे आता शौर्यकडे रीतसर सम्राट विरुद्ध अटक वॉरंट होतं. या सगळ्यातून आता फक्त तपस्याचं एक स्टेटमेंटच सम्राटला बाहेर काढू शकणार होतं.
तपस्या, तुझ्या बाबांनी सम्राट विरुद्ध कंप्लेंट फाईल केली आहे आणि आमच्याकडे त्याच्या विरुद्ध अटक वॉरंट आहे. तू फक्त एकदा मान्य कर की त्याने तुला किडनॅप केलं, तुझ्याशी जबरदस्तीने लग्न केलं आणि गेले 4 दिवस तुला कुठेतरी डांबून ठेवलंय. तुझं हे एक स्टेटमेंट त्याला आत्ताच्या आत्ता जेलमध्ये पाठवेल आणि तुझी या सगळ्यातून सुटका होईल. एवढंच नाही तर मी तुला या जबरदस्तीच्या नात्यातून सुद्धा मोकळीक मिळवून देईन. तू फक्त थोडी हिंमत दाखव तपस्या आणि खरं बोल. मला माझ्या वकिलांशी बोलायचंय. एवढी काय घाई आहे मिस्टर खानविलकर? आधी तुमच्यावरचा गुन्हा तर सिद्ध होऊ द्या, मग वकिलांना फोन करा.
सम्राटने तपस्याकडे पाहिलं. नजरेनेच एकमेकांशी बोलणं सुरू होतं. शौर्य ही अशी काही खेळी खेळेल याचा सम्राटच्या ध्यानातही आलं नाही. शौर्यचा पाश शोधण्यासाठी त्याने माणसं लावली होती, पण तो सध्या काय करतोय हे बघण्यात तो गाफील राहिला आणि त्याची हीच चूक आज त्याच्यावर भारी पडली होती. पहिल्यांदाच सम्राट खानविलकर कुणासमोर तरी निरुत्तर आणि हतबल झाला होता. त्याचं कारण म्हणजे त्याचं प्रेमच होतं. तो तिच्या प्रेमात इतका बुडाला होता की इतर गोष्टींकडे त्याचं खरंच दुर्लक्ष झालं होतं. आता त्याचं प्रेम त्याला वाचवणार की तिच्यामुळेच तो जेलमध्ये जाणार, हे सगळं आता तिच्या एका स्टेटमेंटवर अवलंबून होतं.
तपस्या बाळा, खरं सांग, या माणसाने किडनॅप करून जबरदस्ती तुझ्याशी लग्न केलं का, की तुझं त्याच्यावर प्रेम आहे म्हणून तू लग्न केलंस?
गिरीशच्या तोंडून प्रेम हा शब्द ऐकून तिने चमकून त्याच्या तोंडाकडे पाहिलं. सम्राटवर प्रेम? खरंच ती त्याच्यावर प्रेम करत होती का? त्याच्याबद्दल मनामध्ये उठणाऱ्या भावनांना ती बऱ्याचदा रागाचा मुखवटा लावून आतल्या आत दाबत होती.
हे बघ बाळा, मी ज्या काही चुका केल्या त्यासाठी मला माफ कर. याआधीच मी कधीही तुझा बाप म्हणून तुझ्यासाठी उभा राहिलो नाही, पण आज मी आहे तुझ्यासोबत आणि इथून पुढे सुद्धा मी तुझ्यासोबतच उभा राहीन. हे घर फक्त माझ्या एकट्याचं नाहीये, तुझ्या आईचं पण आहे आणि माझी मुलगी या नात्याने त्या घरावर तुझाही तितकाच अधिकार आहे.
सगळं इतकं अचानक घडत होतं की तिला सुद्धा काय करावं ते कळत नव्हतं. काही वेळापूर्वी ती स्वतः सम्राटच्या कचाट्यातून निसटण्यासाठी नको नको ते प्लॅन करत होती आणि आता त्याच्या तावडीतून सुटण्याची आयती संधी तिच्या समोर आली होती. पण काय करावं ते तिला सुचत नव्हतं. एक वेगळाच गोंधळ तिच्या डोक्यात माजला होता. खरं बोलावं तर सम्राट जेलमध्ये जाणार होता आणि खोटं बोलावं तर स्वतःच्या नीतिमत्तेला बाजूला ठेवून तिला एका अशा माणसाचा स्वीकार करावा लागणार होता ज्याचा ती सगळ्यात जास्त राग करते.
पण मुळात आपण या सगळ्याचा विचारच का करतोय हा प्रश्न तिच्या मनाला पडला होता. आपण तर त्याचा तिरस्कार करतो ना, मग तो जेलमध्ये जाऊ नये असं आपल्याला का वाटतंय? हा प्रश्न सध्या ती स्वतःच्या मनाला विचारत होती. ताई अगं बोल पटकन, खरंच या माणसाने तुझ्याशी जबरदस्ती लग्न केलंय की तू स्वतःहून त्याच्याशी लग्न केलंयस? पण तपस्या मात्र सध्या फक्त सम्राटकडे बघत होती.
तपस्या, प्लीज बोल की तू स्वतःहून माझ्याशी लग्न केलंस. आजपर्यंत कितीतरी वेळा तू खोटं बोललीस. आज एक खोटं, फक्त एक खोटं माझ्यासाठी बोल. I promise, मी तुला कधीच कसलाच त्रास होऊ देणार नाही. चूक झाली माझी, जे मी गाफील राहिलो. तुझा भूतकाळ शोधण्याच्या नादात माझा वर्तमानाकडे दुर्लक्ष झालं, ज्याचा या शौर्यने फायदा घेतला. एकदा मला या सगळ्यातून सही सलामत सुटू दे, मग मी बघतोच या शौर्यकडे.
सम्राट तिच्याकडे बघत मनातल्या मनातच बोलत होता. आता ती काय उत्तर देणार आहे याकडेच त्याचं आणि बाकी सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. काय असेल तपस्याचा निर्णय? सम्राटवरच्या प्रेमाची जाणीव तिला होईल की अजूनही तो तिच्या नजरेत एक गुन्हेगारच राहील? तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला पुढच्या भागात पुन्हा भेटते. धन्यवाद.